नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन ह्या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजचा भाग हा 29वा भाग आहे आणि या भागाचं शीर्षक आहे समर्थ स्थापित मठ. मागच्या भागामध्ये मंडळी आपण असं बघितलं की भिक्षा ह्याचं स्वरूप काय होतं आणि भिक्षेच्या माध्यमातनं लोकोद्धाराचं, लोकांच्या मनात जाणीवा निर्माण करण्याचं कसं काम चालायचं ते आपण बघितलं. आजच्या भागामध्ये समर्थांनी जे मठ निर्माण केलेले होते त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती आपण मिळवणार आहोत. मठ महंत ही समर्थांची संकल्पना व कृती अत्यंत क्रांतिकारक आहे बरं का. प्रत्येक मठ म्हणजे एक शक्ती केंद्रच होतं आणि प्रत्येक महंत म्हणजे एक सतत जागरूक असलेला अष्टावधानी असा सावध नेता होता. समर्थांनी ही शक्ती केंद्र महाराष्ट्रात तर निर्माण केलीच श्रोते हो, परंतु अरुणाचल, मन्यारगुडी, गोकर्ण, रामटेक, तेलंगण, श्रीरंगपट्टम, गंगा नदीच्या काठी, सप्तपुऱ्या, बद्री केदार, सोरटी, सोमनाथ, उज्जैन, ओंकारेश्वर, श्रीशैल्य, रामेश्वर, केरळ इत्यादी ठिकाणी सुद्धा त्यांनी मठ स्थापन केलेले आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर मंडळी, दक्षिण उत्तर हिंदुस्थानात सुद्धा अनेक ठिकाणी समर्थांनी मठ स्थापन केले. गिरीधरांच्या समर्थ प्रतापाची याला साक्ष आहे बरं का. समर्थ शिष्य गिरीधर स्वामींनी मठांची संख्या रुद्रशत म्हणजेच 1100 इतकी सांगितली आहे. या आकड्यावरनंच आपल्या लक्षात येतं मंडळी की समर्थांच्या मठांचा व्याप किती प्रचंड आणि व्यापक प्रमाणावरती होता. समर्थांनी निर्माण केलेले मठ हे केवळ देवतार्चनासाठी नव्हते, तर कशासाठी होते? तर समाज पुरुष, समाजमन जागवून त्याला सामर्थ्य प्राप्त करून देणारी ती शक्ती केंद्र होती. वस्तुतः पाहिलं ना श्रोते हो, तर एकांतामध्ये एकांत सेवन करून आत्मोद्धार करणे समर्थांना अगदी सहज शक्य होतं. पण समाजाची, आपल्या देशाची सगळी परवड पाहून, दैन्यावस्था पाहून समर्थ हृदय कळवळलं आणि मग आपली बौद्धिक, शारीरिक, मानसिक, पारमार्थिक, आध्यात्मिक शक्ती समर्थांनी देशाच्या उद्धारासाठी, उत्थापनासाठी पणाला लावलेली आहे. आणि ह्याच्यामध्येच आपल्या लक्षात येतं की समर्थांची अतिशय लोकोत्तर अशी थोरवी दडलेली आहे.
मठांनी तत्कालीन समाजाला धर्माभिमुख करण्याचे कार्य तर केलेच, पण त्याबरोबर दुसरे एक फार मोठे कार्य केले ते म्हणजे वाङ्मय जतन. कारण श्रोते हो, त्या काळी छापखाने वगैरे नव्हते, पण बऱ्याच प्रमाणावरती ग्रंथसंपदा तयार केली जायची. ती कशी केली जायची तर हस्तलिखिताच्या माध्यमातनं. हे हस्तलिखित वाङ्मय अतिशय मोठ्या प्रमाणावरती समर्थांनी जतन करून ठेवलं. कारण समर्थांचा दंडकच होता, दिसा माझी काहीतरी ते लिहावे. सर्व मठामध्ये मठपती व इतर मंडळी यांचे सतत लेखन चालायचं. समर्थ वाङ्मयाच्या प्रती तर असतच, पण त्याबरोबर पूर्वकालीन सत्पुरुषांच्या वाङ्मयाच्या प्रतीही केल्या जात. कल्याणस्वामी परंपरेतील सर्वांचे अक्षर अगदी नेटकं असायचं, सुंदर असायचं, एका वळणाचं असायचं. आपचंद मठाचे शिवराम स्वामी यांनी तर दासबोधाच्या 11 प्रती तयार केल्या होत्या, म्हणजे 11 वेळेला तो दासबोध लिहून काढला होता. म्हणजे बघा किती मोठ्या प्रमाणावरती ही लेखन संपदा जतन केली जायची मठामठांमधनं. आत्माराम महाराजांनी दास विश्रामधाम ग्रंथ लिहिला. त्यात केवळ श्री समर्थ चरित्रपरच 16,302 ओव्या आहेत. असा प्रचंड लेखन व्याप प्रत्येक मठामठात चालायचा. मठामध्ये विविध ग्रंथांचा नित्य अभ्यास व्हायचा बरं का श्रोते हो. प्रत्येक शिष्याला हे अध्ययन करावं लागायचं आणि म्हणूनच समर्थांचा प्रत्येक मठ हे त्या काळातील विद्यापीठ होतं असं म्हटलं जातं. स्वतः समर्थांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक ग्रंथांचा अभ्यास केला होता. आत्ता धुळे येथील समर्थ वाग्देवता मंदिरात समर्थांच्या शिष्यांनी लिहून काढलेले सुमारे 4500 ग्रंथ उपलब्ध आहेत मंडळी. मी स्वतः त्या वाग्देवता मंदिराला भेट दिली होती, तिकडचे ग्रंथ पाहिले होते, निहाळले होते. खरोखर अगदी अवर्णनीय असा तो अनुभव होता. त्या काळामध्ये लिहिलेलं हस्ताक्षर, त्यांची हस्तलिखितं पाहताना आपल्याला खरंच एक प्रकारचं अभिमान वाटावा असं ते सगळं जतन वाङ्मयाचं त्या ठिकाणी करून ठेवलेलं आहे. आणि वाग्देवता मंदिरात जे जतन केलेले ग्रंथ आहेत ते समर्थांनी आपल्या मठांमध्ये आधी हस्तलिखिताच्या रूपामध्ये जतन करून ठेवलेले होते. आणि आत्ता त्या वाग्देवता मंदिरामध्ये 4500 ग्रंथ आहेत. म्हणजे याचा अर्थ तुमच्या लक्षात येतोय का श्रोते हो, की ॲक्च्युली खरोखर त्या काळामध्ये, रामदासांच्या काळामध्ये अजून अनेक हजारांच्या वर ग्रंथ लिहिलेले असतील.
पण काय झालं? शिवसमर्थांच्या पश्चात 25 वर्ष औरंगजेब आणि त्याची फौज महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होती. औरंगजेबाने समर्थांचे अनेक मठ ग्रंथालयासकट अक्षरशः जाळून बेचिराग केलेले होते मंडळी. तरीही आज समर्थांच्या शिष्यांनी लिहून काढलेले हजारो ग्रंथ धुळ्याला आणि तंजावरला आहेत. हे आपलं महत् भाग्यच म्हटलं पाहिजे आपण. भिक्षेच्या निमित्ताने भ्रमण करणारा समर्थांचा शिष्य त्या गावात कोणी विद्वान आचार्य असल्यास त्यांची भेट घ्यायचा. अशा आचार्यांकडे उपलब्ध असलेले ग्रंथ तो शिष्य मिळवत असे. काही दिवस तो शिष्य त्या गावात राहायचा आणि त्या ग्रंथाची नक्कल करायचा, म्हणजे तो ग्रंथ परत स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहून काढायचा. अशी नक्कल केलेली पोथी तो समर्थांना दाखवायचा. ग्रंथ महत्वाचा असल्यास समर्थ इतर शिष्यांना त्याची नक्कल करायला सांगत. अशा प्रकारे ग्रंथांच्या नकला तयार करून ग्रंथालय समृद्ध करण्याचं तंत्र समर्थांनी त्या काळात विकसित केलं होतं. केवढी मोठी कामगिरी आहे मंडळी ही. 17व्या शतकात साक्षरतेचं अत्यल्प प्रमाण लक्षात घेता समर्थांनी शिष्यांकडून करवून घेतलेले हे कार्य जगाच्या इतिहासात दैदिप्यमान, अभूतपूर्व आणि एकमेवाद्वितीय असंच म्हणावं लागतं. अशा प्रकारचं कार्य केल्याचं उदाहरण आज शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा सापडणार नाही. समर्थांच्या या कार्याला जगाच्या इतिहासामध्ये तोड नाही. म्हणजे समाजाचा सर्वतोपरी विचार करून सर्वांगाने समाजाचा आणि त्यायोगे राष्ट्राचा उद्धार कसा करायचा, हीच कृती समर्थ प्रत्येक क्षणाला करत होते असं म्हणावं लागेल. एकही क्षण त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये व्यर्थ दवडलेला नाही आहे. ह्यातच त्यांचं जे कार्यसाफल्य आहे त्याचं फलित आपल्याला गवसतं आणि त्यांच्या ह्या कृतीमधनं आपल्याला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती शिकवण मिळते. मंडळी, आज आपण समर्थ स्थापित जे मठ आहेत त्यांची थोडक्यात माहिती समजावून घेतली. पुढच्या भागामध्ये आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे या मठाचे जे मठपती होते, ज्याला महंत असं म्हटलं जातं, त्यांच्या दृष्टिकोनातनं आपण काही मुद्दे समजावून घेणार आहोत. श्रोते हो, आजचा आपला हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe ह्या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी. जय जय रघुवीर समर्थ.